हरी पांडुरंग नामला सद्गुरुनाथाला कुंडलिकाला धाव भगवंता. आला गोपाळाचा मेळा म्हणता वसुदेव नंदला. कुण म्हणे धन संपता विठू सावळा गुमस्ता झाला. हरी नामदेव पायरीला विठू सावळा अव कुळी लावू दरा. माई बापाची सेवा केली या भक्त पुंडलिकाला. धावून आला पांडुरंग हा विटेवर उभेला. कोणाचा वाड बंगला विठू सावळा अव नाही कुणी संगतीला. माई बापाची सेवा केली या भक्त पुंडलिकाला. आला धावून पांडुरंग माझा हा विटेवर उभेला. आई वाचून मैयाला बाप जन्मला लेक माझी गैरवाला. अव पुत्र देव नावाला बहीण वविला भाऊ माझा पाठीला. अव एकला याचा एकला जायाचा पाण्याचा व बुडा बुडा. याने टाकीला अहंकरा दान धर्म एवढं संगतीला. अव बापू गातू गाण्याला पांडुरंगाची भक्ती त्याला.